आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
Rotary Club of Kudal, Sushila Nigudkar Trust Kudal, Doctor Sanjay Nigudkar, Barrister Nath Pai शिक्षण संस्था कुडाळ तसंच सिव्हिल सर्जन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या 24 आणि 25 जानेवारीला लहान मुलांच्या विविध शस्त्रक्रियांचं मोफत शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. कुडाळमध्ये माता बाल रुग्णालय इथं हे शिबिर होणार आहे. जिल्ह्यामध्ये जन्मजात व्यंग असलेली बालकं यांच्या आजारावरती उपचार म्हणून करण्यात येणाऱ्या शस्त्रक्रिया या शिबिरामध्ये मोफत स्वरूपात करण्यात येणार असून या शिबिरासाठी तज्ज्ञ डॉक्टर्स, भूलतज्ज्ञ यांची टीम मुंबईहून येणार आहे. यंदाचं हे या उपक्रमाचं सहावं वर्ष आहे, अशी माहिती आज रोटरी क्लब ऑफ कुडाळचे अध्यक्ष डॉक्टर संजय केसरे आणि प्रणय तेली यांनी दिली. यावेळी रोटरी क्लब ऑफ कुडाळचे सचिव राजीव पवार, खजिनदार मकरंद नाईक, राजन बोबाटे, प्रणय तेली, शशिकांत चव्हाण, सचिन मदने, रुपेश तेली, राकेश माडदळकर, उमेश गाळवणकर उपस्थित होते.
आपणाला माहीत आहे की काही बालकांना व्यंग असतं आणि ती व्यंग आपण ऑपरेशनने दुरुस्त करू शकतो किंवा त्याच्यावरती निदान करू शकतो आणि अशा बालकांना ती संजीवनी ठरते. त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये अशी सर्जरी त्यांना फार मोठं वरदान देऊन जाते. तर हाच उद्देश या पाठीमागे आहे. सुमारे 40 बालकं यावेळी आम्ही निवडलेली आहेत आणि ती माता बाल रुग्णालय कुडाळ येथे ॲडमिट होत आहेत आणि या बालकांवरती सर्जरी करण्यासाठी अतिशय तज्ज्ञ अशी टीम आम्ही मुंबईवरून मागवलेली आहे. अर्थात ही टीम उत्स्फूर्त आहे, म्हणजे यांना आम्ही बोलवलं तरीसुद्धा त्यांची स्वतःची इच्छा आहे की अशा ठिकाणी आम्ही येऊन कॅम्प करावेत. यातील प्रमुख नाव म्हणजे डॉक्टर संजय ओक, आपल्याला सर्वांना माहीत असेल, अतिशय प्रसिद्ध ही व्यक्ती आहे. लॅप्रोस्कोपिक सर्जन, KEMचे डीन आणि Covid task force Maharashtra state याचे सदस्य अशी ही महनीय व्यक्ती स्वतः सर्जरीसाठी उद्या परवा आपल्या या ठिकाणी कुडाळमध्ये येत आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे सन्माननीय इतर स्पेशालिस्ट सर्जन्स आणि स्पेशालिस्ट ॲनेस्थेटिस्ट तसेच स्पेशालिस्ट असिस्टंट अशी सर्व 12 ते 13 लोकांची टीम आपल्या कुडाळमध्ये 2 दिवस मुक्काम करून ह्या सर्जरी सतत 24 आणि 25 रोजी करणार आहेत. तर यासाठी आम्ही सर्व तयारी केलेली आहे. डॉक्टर निगुडकर हॉस्पिटल यांनी सर्जरीची जी जबाबदारी असते, म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स असतील किंवा मेडिसिन्स असतील किंवा ती जी सगळी व्यवस्था असते ती त्यांनी केलेली आहे. आपल्या जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी या शिबिरासाठी विशेष मेडिसिन्स, विशेष सर्जिकल आयटम्स तसेच विशेष तयारी आपल्या माता बाल रुग्णालयामध्ये केलेली आहे. आणि अमेयजी देसाई, डॉक्टर अमेयजी देसाई हे या कार्यक्रमाचे संपूर्ण कोऑर्डिनेटर आहेत. ही सर्व टीम जिल्ह्यामध्ये येऊन ऑपरेशन करून, ऑपरेशन सक्सेस होऊन ती टीम परत जाईपर्यंतचे जे काही नियोजन आहे ते अमेय देसाई सरांचं आहे. तर असा फार समाजाच्या जवळीक साधणारा हा कार्यक्रम आहे, कारण लहान मुलांची आपल्याला माहितीच आहे, त्याच्याविषयी फार संवेदनशीलता आपल्या समाजामध्ये असते. आणि जवळपास 109 सर्जरी आम्ही ह्याच्यामध्ये यावर्षी करणार आहोत. त्यातला पहिला टप्पा म्हणजे 40 सर्जरींचा टप्पा 24 आणि 25 तारखेला या ठिकाणी होत आहे. मला असं आवाहन करावं वाटतं की जर काही बालकं आपल्या समाजामध्ये असतील आणि ज्यांना ह्याची गरज असेल तर त्या बालकांनी त्वरित आमच्या कोणाशीही संपर्क साधावा, आपल्याशी संपर्क साधावा आणि ह्या शिबिरामध्ये किंवा पुढील शिबिरामध्ये सहभागी होऊन ह्या शिबिराचा फायदा करून घ्यावा असं मी आज या ठिकाणी आवाहन करतो. ते जे जन्मजात व्यंग असतात, म्हणजे बऱ्याचदा जन्मात हर्निया असतो, जन्मजात हायड्रोसिल असतं, त्यानंतर फाटलेले ओठ असतात, टंग टाय असते. टंग टाय म्हणजे जीभ खाली चिकटलेली असते, त्यामुळे मुलांना बोलता येत नाही व्यवस्थित. तर अशा ह्या सर्जरी जे जन्मजात व्यंगाच्या सर्जरी ज्या आहेत काही, तर त्याच्यावरती हे उपचार आहेत. हायड्रोसिल, हर्निया, टंग टाय, त्यानंतर फाटलेले ओठ, अशा ह्या सर्जरी उद्या आपण करत आहोत.
आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की लहान मुलांची जे आता डॉक्टरनी सांगितले ते आजार जे असतात ते रिकवर करण्याचा प्रयत्न गरीब माणसांकडनं होत असतो, पण त्यांना सपोर्ट कोणाचा मिळत नाही. अशावेळी ही जी अडचण आहे, ही अडचण, या अडचणीवर मात करण्यासाठी पहिलं पाऊल उचललं ते आमच्या उमेशने उचललं आणि ते चांगलं कार्यक्रम असल्यामुळे रोटरी क्लबने त्याला साथ दिली, डॉक्टरनी साथ दिली आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की आता हे 6 वर्ष आहे. एक चांगला उपक्रम कुडाळातले सगळे आपण एकत्र येऊन करतो आहे. त्यामुळे या उपक्रमाला ज्यांना कोणाला अजून गरज असेल, अशा जे बिचारी छोटी मुलं जी आजारी असतील, अशा प्रकारच्या सर्जरींसाठी आवश्यकता असेल तर त्याने निश्चित आपले डॉक्टर केसरे किंवा उमेश गाळवणकर किंवा डॉक्टर निगुडकर यांच्याशी संपर्क साधावा असं या निमित्ताने मी आवाहन करतो.